नमस्कार. काय चाललंय? कसे आहात? मजेत? तुम्हाला पण दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा देण्याचं कारण म्हणजे आधी तुम्ही, त्यांच्यानंतर आम्ही आणि नंतर मग हे सगळे सण उत्सव आले. म्हटलं चला हनुमानजींना पण सांगावं, आता दीपावली सुरू झाली आहे. तुम्ही अजून निसर्गामध्येच राहता, पण खरं सांगू का, निसर्गामध्येच मजा आहे हो. मनुष्य वस्तीमध्ये आता खरंच पूर्वीसारखं काही फार व्यवस्थित नाही. पर्यावरण सगळं माणसाने बिघडून टाकले, सगळं वातावरण दूषित करून टाकले. शहरामध्ये नुसता वाहनांचा कर्कश आवाज येतोय. तुमचं बरं आहे बरं, मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहात. सकाळचा सूर्योदय पाहता येतो, रात्रीचा सूर्यास्त पाहता येतो, पौर्णिमेचा चंद्र, आकाशातल्या तारका, फलं फुलं, सगळी विविधता. हनुमान महाराज की जय. Thank you. भेटूया पुन्हा कधीतरी.